INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. अंबरनाथ नगर परिषदेच्या माजी नगराध्यक्षा प्रज्ञा बनसोडे यांच्या सिद्धिविनायक नगर येथील जनसंपर्क कार्यालयाच्या उद्घाटन सोहळ्याचे आयोजन दिनांक बावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सात ते दहा या कालावधी अंतर्गत करण्यात आले होते. सदर सोहळ्यासाठी प्रमुख अतिथी म्हणून आमदार डॉक्टर बालाजी किणीकर तसेच माजी उपनगराध्यक्ष अब्दुलभाई शेख यांना देखील विशेष आमंत्रित करण्यात आले होते. माजी नगराध्यक्ष प्रज्ञा बनसोडे यांच्या सिद्धिविनायक नगर येथील जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन अंबरनाथ विधानसभेचे आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांच्या हस्ते फीत कापत करण्यात आले. तसेच सदर उद्घाटन सोहळ्याला युवा सेनेचे गणेश आयवळे, माजी नगरसेवक रवींद्र पाटील, कबीर गायकवाड, भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते तथा प्रदेश सरचिटणीस गुलाबराव करंजुळे पाटील, युवा उद्योजक विश्वजित करंजुळे पाटील, निखिल चौधरी, पवन वाळेकर तसेच शाखा प्रमुख रोहन देंडे, रितेश बनसोडे, सन्नी पुजारी, सचिन खानविलकर, अजय बनसोडे, कमलेश तेंडुलकर, संकेत तेंडुलकर, विजय राजभोज यांच्यासह अनेक मान्यवर पदाधिकारी, कार्यकर्ते तथा महिला आघाडी तसेच स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. माजी नगराध्यक्षा प्रज्ञा बनसोडे यांच्या सिद्धिविनायक नगर येथील जनसंपर्क कार्यालयाच्या उद्घाटन सोहळ्यासाठी प्रमुख अतिथी असणारे आमदार डॉक्टर बालाजी किणीकर तसेच माजी उपनगराध्यक्ष अब्दुलभाई शेख तथा उपस्थित मान्यवरांचा कार्यक्रमाच्या आयोजका तथा माजी नगराध्यक्षा प्रज्ञा बनसोडे तथा उपस्थित शिवसेना पदाधिकारी तथा कार्यकर्त्यांच्या हस्ते शाल तसेच पुष्पगुच्छ देत विशेष सन्मान करण्यात आला.
यांचं या ठिकाणी स्वागत करतील रोहन देंडे.
दादा समोर,
यानंतर माजी नगरसेवक रवी वाजून सगळ्यांनी स्वागत करायचं आपल्या मान्यवरांचं. वाढदिवस होता, आज आपण या ठिकाणी वाढदिवस करूया.
ताई समोर.
होत आहे.
तसेच सिद्धिविनायक नगर येथील ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांचा चौथ्यांदा आमदारपदी निवडून आल्याबद्दल शाल तसेच पुष्पगुच्छ देत विशेष सन्मान करण्यात आला.
दिवेकर साहेब, जावळे साहेब, गंगावणे साहेब त्यांच्या वतीने आमदार साहेबांचं या ठिकाणी स्वागत होत आहे. तावते साहेब, मी या विभागाच्या माजी नगराध्यक्ष आणि नगरसेविका यांना विनंती करतो की आपण या विषयी आपण दोन शब्द.
महाराष्ट्र आणि अ, इथे आपल्या उपस्थित सर्वांचे लाडके आमदार चौथ्यांदा चौकार जो आम्ही मारलेला आहे तो सगळ्या अंबरनाथकरांसाठी खूप टेन्शनचा होता. आपले साहेब इथे आले, मी त्याबद्दल त्यांचे पहिले सर्वात प्रथम मनापासून आभार मानते. माझ्या छोट्याशा जनसंपर्क कार्यालयाच्या उद्घाटनासाठी आले. तसेच अब्दुलभाईंचे पण मी मनापासून आभार मानते. दादा पण एक कॉल केला, दादा पण लगेच आले. रवी पाटील साहेब, सुनील चौधरी साहेबांना पण बोलवलं होतं, निखिल पण इथे आलेला आहे, त्याबद्दल तुझेही खूप खूप आभार. आणि साहेब इथे आपले जेवढे सगळे कार्यकर्ते आहेत, जेवढे सगळे आपली ही सगळी माझी फॅमिलीच आहे, असं मी हे नाही म्हणणार की मंडळी किंवा कार्यकर्ते, हे सगळं हा एरिया किंवा हे सगळं आपलं फॅमिलीच आहे. आणि आपल्याला सुशोभीकरण करायचं आहे गार्डनचं पुन्हा एकदा, मंदिरचं पण इकडे मंदिराचे आमचे अध्यक्ष सचिन खानविलकर आहेत, ते पण तुमच्याकडे मागणी करणार आहेत की मंदिरासाठी थोडंसं काही आपल्याला फंड मिळाला तर खूप चांगलं होईल. आणि काही छोटी मोठी कामं जी आहेत ते तुमचं लक्ष असू द्या आणि पुढच्या आता येणाऱ्या निवडणुकीत जरा जास्त आशीर्वाद असू द्या.
जय महाराष्ट्र. मंचावरती उपस्थित आपले लाडके आमदार चौफेरकार चौकारकार है ना, तर आम्हाला फार आज म्हणजे एक अभिमानाची गोष्ट आहे की एकदम चांगला माणूस, त्याला म्हणतात आपण की एक चांगला माणूस. ज्या दिवशी आम्ही की वोटिंगच्या एक दिवस अगोदर आम्ही भेटलो होतो, आम्ही सांगितलं की डॉक्टर साहेब तुमचा स्वभाव तुम्हाला घेऊन जाणार आहे पुढं. जे काही लोक आपण भेटतो ते काय म्हणतात की जसे सुनील चौधरी साहेबांनी सांगितले होते की हात दाखवा आमदार थांबवा, ही आपल्या आमदाराची खासियत आहे. स्वभाव साहेबांचा स्वभाव असा आहे की कुणालाही कधी हाक मारले त्याच्यासाठी धावून येतात. आजही प्रज्ञा बनसोडे ताईच्या या जनसंपर्क कार्यालयाच्या प्रसंगी आपण सर्व इथं आलेलो आहे. मी आमदार साहेबांच्या वतीने आपण सर्वांना धन्यवाद देतो आणि प्रज्ञाताईला पण शुभेच्छा देतो की येणाऱ्या भविष्यात सुद्धा अंबरनाथ शहरामध्ये चांगला चांगलं काम करण्यासाठी आपल्यासारख्या चांगल्या नगरसेवकांची गरज आहे. तर ताई पुढं असंच पुढं चालत राहा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तसेच आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांच्या हस्ते माजी उपनगराध्यक्ष अब्दुलभाई शेख यांचा पंचवीस तारखेला असणारा वाढदिवस तसेच युवा उद्योजक पवन वाळेकर यांच्या वाढदिवसानिमित्त केक कापत त्यांचा वाढदिवस मोठ्या जल्लोषात तसेच उत्साहात साजरा करण्यात आला.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, dear Pawan Abdul भाई.
तसेच उपस्थित सर्वच मान्यवरांनी प्रज्ञा बनसोडे यांना पुढील राजकीय वाटचालीबद्दल शुभेच्छा दिल्या. Bureau report, India Times News.
Happy birthday, happy birthday to you.
Okay, एक minute.
Happy birthday to you. Happy birthday to you.
Okay.
धन्यवाद साहेब, धन्यवाद.
वार्डामध्ये असंच लक्ष देणं गरजेचं आहे. लोक म्हणजे सर्व मतदार जे आहेत, जे आत्ताच त्यांनी सांगितलं अब्दुलभाईने की लोकांना काम हवं असतं, लोकांना काही त्यांच्या जे वेळेला आपला नगरसेवक, आपला आमदार, आपला खासदार, आपला जवळचा माणूस कोणीतरी कामाला आला पाहिजे. आपल्या भागातील ते छोट्या मोठ्या समस्या असतील ते सोडवल्या पाहिजे, किंवा एखादा फोन आला तर तो फोन तरी उचलला पाहिजे, कारण का तो समोरचा जो व्यक्ती असतो तो कुठेतरी संकटात असतो आणि संकटात असतो त्यावेळेसच आपल्याला फोन करतो. कोणी लोकांमध्ये राहणं खूप गरजेचं आहे, कारण का जे चार चार आता अब्दुलभाई पाच पाच सहा सहा वेळेस निवडून येतात, का येतात तर ते पब्लिकमध्ये असतात, पब्लिकचं काम करतात, पब्लिकच्या सुखादुखाला कामाला येतात. आता रवी पाटील आले, दोन दोन तीन तीन वेळेस ते निवडून आले, ते दिवस पण दिवस अंबरनाथ करायला सगळ्यांना तुम्हा सर्वांना न्याय शंभर टक्के मिळणार आहे आणि ते लवकरच गुड न्यूज आपल्याला मिळेल. आणि तुम्हाला अपेक्षित असेल असं काम आम्ही पुन्हा एकदा आपल्या अंबरनाथमध्ये जे काय राहिलेले असतील ते कामं करण्याचा आम्ही जरूर प्रयत्न करू.
सर्वप्रथम सर्वांना जय महाराष्ट्र. आज सिद्धिविनायक नगर येथे आज नवीन जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन होतं, तर त्या प्रसंग सोहळी आपल्या सर्वांचे लाडके आमदार डॉक्टर बालाजी किणीकर ज्यांचा चौथ्यांदा चौकार झालेला आहे, ते इथे उद्घाटनासाठी आले होते. आणि तसेच उपनगराध्यक्ष अब्दुलभाई शेख, पवन वाळेकर, रवी पाटील साहेब आणि निखिल चौधरी हे सुद्धा इथे उपस्थित होते. तसेच सर्व महिला माझ्या कार्यकर्त्या आणि सर्वजण इथे उपस्थित होते, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानते. आणि साहेबांनी भरपूर आशीर्वाद दिलेला आहे. असंच आपल्याला कामं करायची आहेत, जी काही कामं राहिलेली आहेत तर ती पण आम्ही लवकरात लवकर कामं करणार आहे. आणि सर्वप्रथम मी उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांचं मी मनापासून आभार मानते. त्यांनी नेहमीच माझ्यावरती आशीर्वाद ठेवलेला आहे, खासदार साहेबांनी आशीर्वाद ठेवलेला आहे, आमचे लांडगे साहेब जिल्हा प्रमुख यांनी सुद्धा आशीर्वाद ठेवलेला आहे. असंच त्यांचे आशीर्वाद राहू द्या आणि असंच सर्व महिला आघाडी माझ्यासोबत नेहमी असते. ही महिला आघाडींचे पण मी सर्वांचे आभार मानते. आणि इथे सिद्धिविनायक नगरमध्ये आपले शाखा प्रमुख रितेश बनसोडे, उपशाखा प्रमुख सनी पुजारी हे सुद्धा माझ्यासोबत नेहमी कार्यरत असतात आणि तेही इथे भरपूर अशी कामं करत असतात, त्याबद्दल त्यांचे पण मी मनापासून आभार मानते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
ओके.
Okay, done.